सरांनी बालसाहित्यिक म्हणून उल्लेख केला, पण सगळ्याच ठिकाणी बालकविता सादर करतोय. बाल कुमार साहित्य संमेलन नाही, त्यामुळे मोठ्यांसाठी एक रचना सादर करतो. लहानपणी मी खूप चौकस होतो म्हणतात. लहानपणी मी खूप चौकस होतो म्हणतात. मलाही आठवतं, मी खूप प्रश्न विचारायचो, पण मला पुन्हा प्रश्न पडायचा, सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच का मिळतं? कारण कोणालाही काही विचारलं तर बऱ्याचदा त्यांचं उत्तर ठरलेलं असेल, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. मला बऱ्याच वेळा असाही प्रश्न पडायचा, जे दादाला कळतं, ताईला कळतं, ते मला का कळत नाही? मोठ्यांचं उत्तर ठरलेलं, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. शाळेत जाऊ लागलो आणि थोडं मोठा झाल्यासारखं वाटलं. शाळेत सरांना अवांतर काही विचारलं तर त्यांचंही उत्तर ठरलेलं, अरे वरच्या वर्गांचा अभ्यास तो, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. यथाकाळ 12वी झालो, वाटलं शिक्षक व्हावं. शिक्षक होईन म्हणण्याचा अवकाश, लगेच गर्जना, काय पडलंय त्या मास्तरकीत, तुला नाही कळायचं ते, आम्ही सांगतो तसं कर, तू अजून लहान आहेस. नोकरीला लागल्यावर ऑफिसातही तेच. सिनियर्सना सांगितलं, अहो मी हे बरोबर केलंय, तरी साहेब म्हणतात चुकलं. त्यांचं उत्तर, साहेब म्हणाले ना मग चुकलंस, तुला नाही कळायचं ते, तू अजून लहान आहेस. नोकरीच्या मागोमाग लग्नाची ऑफर. मी म्हटलं एवढी घाई नको. त्यांचं उत्तर ठरलेलं, तुला त्यातलं काय कळतंय, आम्ही सांगतो तसं कर, तू अजून लहान आहेस. मित्रमंडळींच्या गप्पा तेच मारोबर. माझा विचार पसंत न पडला तर त्यांची प्रतिक्रिया अशीच, गमतीने का असेना तेही म्हणतात, अरे तू अजून लहान आहेस. एकदाच लग्न झालं, संसारी झालं. संसार म्हटलं की अडचणी येणारच. सल्ला घ्यावा म्हणून मोठ्यांना विचारतो हो, मोठेच ना ते. मी विचारण्याचा अवकाश, त्यांचं उत्तर तयार, आम्ही सांगतो तसंच कर, तू अजून लहान आहेस. या शब्दांची आता इतकी सवय झाली आहे की मला कोणी काही विचारलं तर नकळत मी म्हणतो, मी सांगतो तसंच कर, तू अजून लहान आहेस. धन्यवाद.